एक महत्त्वाची बातमी आहे. प्रतापराव जाधव आमदार गायकवाड यांची नुकसानग्रस्त भागांना भेट देण्यात आलेली आहे. बुलढाण्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं सांत्वन नाही तर मदत करण्यास कटिबद्ध असल्याचं यावेळी जाधव यांनी म्हटलंय. तर शेतकऱ्यांना मदत करण्याच्या अधिकाऱ्यांना ते सूचना देखील देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पंचनामा करून सानुग्रह अनुदान देणार असंही ते म्हणाले.
ते चार दिवसापासून या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होते. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, शेतांचं पिकांचं सुद्धा नुकसान झालंय. काय सांगाल, काय भावना?
आम्ही संबंधित अधिकारी, कलेक्टर असतील, जिल्हा कृषी अधीक्षक असतील, या सगळ्यांना तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि लवकरात लवकर आम्ही फक्त या ठिकाणी शेतकऱ्यांचे सांत्वन करण्यासाठी इथं आलेलो नाही, तर आम्ही सत्तेमधले आमदार खासदार आम्ही त्या ठिकाणी आहोत. या शेतकऱ्यांचे पंचनामे लवकरात लवकर करून त्यांना तात्काळ तातडीची मदत शासनाच्या वतीनं करण्यासाठी सुद्धा आम्ही वचनबद्ध आहोत आणि लवकरात लवकर आता झालेल्या नुकसानीची भरपाई आम्ही शासनाच्या वतीनं त्यांना देण्याचा प्रयत्न करू.
आमदार संजय गायकवाड हो, तुमच्या मतदारसंघामध्ये आज चौथ्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय, काय अधिकाऱ्यांना सूचना करणार आहात?
ताबडतोबीने जिल्हा प्रशासनाला आदेश दिले गेले की सगळ्या शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झालं असेल, मग ते फळबागा असतील का फळभाज्या असतील, मका असेल किंवा ज्वारी असेल, ताबडतोबीने या लोकांचे पंचनामे करा. उडालेली घरं असतील, पडलेली घरं असतील, भिजलेल्या जीवनावश्यक वस्तू असतील, या सर्वांचे पंचनामे करून जे जे सानुग्रह अनुदान त्यांना देता येईल, शासनाकडे प्रस्ताव भरून जी मदत त्यांना देता येईल ते देण्याचे प्रयत्न या ठिकाणी ताबडतोब केले जातील.
कॅमेरामन दिलीप देशमुखसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Motala, Buldhana.